वीकेंड आला की पर्यटक भाविकांची पावलं आपोआपच Kolhapur च्या दिशेनं वळतात. श्री अंबाबाई आणि jotiba दर्शनाच्या जोडीला पर्यटन अशा दुहेरी हेतूनं प्रत्येक सुट्टीमध्ये Kolhapur शहरात पर्यटक भाविकांची गर्दी वाढतीये. गेल्या 2 दिवसात 1.5 लाखांहून अधिक भाविकांनी देवी दर्शनाबरोबरच पर्यटनाचा सुद्धा आनंद लुटला. भाविकांच्या गर्दीमुळे Kolhapur शहरातील रेस्टॉरंट, यात्री निवास आणि पार्किंगची ठिकाणं हाऊसफुल झाल्याचं चित्र दिसत होतं.
Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिर, jotiba, नृसिंहवाडीचं दत्त मंदिर यासह विविध धार्मिक स्थळ आणि त्याच्या जोडीला पर्यटन स्थळांची गर्दी यामुळे पर्यटक भाविकांची सलग सुट्टीमध्ये Kolhapur ला प्रथम पसंती असते. सध्याचा वीकेंड सुद्धा याला अपवाद नव्हता. शुक्रवारपासूनच विविध जिल्ह्यातील वाहनं इतकंच नव्हे तर परराज्यातून सुद्धा पर्यटक भाविक Kolhapur आत दाखल झाले. यातच सध्या शालेय सहली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोड यातून सुद्धा ही गर्दी वाढल्याचं दिसतंय. शनिवारी पहाटे 4 ते संध्याकाळी 6 या कालावधीत 75,000 भाविकांनी देवीदर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षाकडे झाली आहे. आज सुद्धा हा आकडा 1 लाखापेक्षा अधिक झाला. प्रत्येक वीकेंडला 2-2.5 लाखापेक्षा अधिक भाविक Kolhapur आत येत असले तरी देवस्थान समिती मात्र त्यांच्यासाठी पुरेशा कार्यक्षमतेनं काम करत असल्याचं दिसतंय. दर्शन रांगेत भाविकांना पिण्याचं पाणी दिलं जात आहे, तर काही विक्रेते दर्शन रांगेतच भाविकांना चहा देतात. या सेवेमुळे भाविक सुखावून जात आहेत. वाढत्या पर्यटनाचा लाभ मंदिर परिसरातील पूजा साहित्य विक्रेते, चिंचा, आवळे, फुलं आणि हार विक्रेते यांनाही चांगल्या प्रकारे होतोय. भाविकांच्या वाहनांनी शहरातील पार्किंगची स्थळं भरून गेली आहेत, तर शहरातील रेस्टॉरंट आणि यात्री निवास सुद्धा ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र आहे. एकूणच भाविकांच्या गर्दीमुळे सर्वच घटकांना अच्छे दिन येत असल्याचं चित्र दिसून येत आहे.